भडगाव तालुक्यातील गोंडगाव येथील गजानन ज्वेलर्स व रघुराज मेडिकल अँड जनरल स्टोअर्स या दुकानात धाडसी चोरी झाल्याची घटना मध्यरात्री उघडकीस आलेली आहे. तर चोरटे चोरी करताना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद देखील झाले आहेत. भडगाव तालुक्यातील गोंडगाव येथे आज दिनांक 2 फेब्रुवारी शुक्रवार रोजी मध्यरात्री 3 वाजेच्या सुमारास जबरी चोरी झाली आहे. यात सोनाराचे दुकान व मेडिकलमधील दागिने, रोख रक्कम रुपये चोरून नेण्यात आली आहे. गोंडगाव गावातील गजानन ज्वेलर्स व रघुराज मेडिकल या दोन दुकानांमध्ये ही जबरी चोरी झाली असून चोरटे सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाले आहेत. गजानन ज्वेलर्स येथे मध्यरात्री 3 वाजेच्या सुमारास चोरट्यांनी धुमाकूळ करत शटरचे लॉक तोडून सोनाराच्या दुकानात चोरी केली. यामध्ये सोन्याच्या दुकानातून अंदाजे 1.5 ते 2 लाख रुपयांचा ऐवज लंपास करण्यात आला आहे. तसेच शेजारील रघुराज मेडिकल यांच्या पैशांच्या ड्रावरमधून 10,000 रुपयांची रोख रक्कम चोरण्यात आली आहे. पोलिसांना याबाबत माहिती देण्यात आली असून पुढील तपासासाठी पोलीस घटनास्थळी पोहोचत आहेत. तर पंचनामा करण्याचे काम सुरू होणार आहे. तदनंतरच अधिकची माहिती समोर येईल. गोंडगाव ग्रामस्थांमध्ये या घटनेने भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. पोलिसांची गस्त रात्रीत व्हायला हवी अशी मागणी येथील गावकऱ्यांची होत आहे. तर याबाबत सविस्तर बातमी लवकरच.